निघताना कोणाचं तोंड बघितलेलं काय माहिती, मला तर याचं तोंड बघितलं असेल. दादा कुठला फ्लेवर दिलाय? Belgium chocolate frappuccino. Okay, दादाने जरा इग्नोर केला, काय बोलायला बरं, किती रुपये आले ना? त्याची इच्छा होती का ताज हॉटेलला जायचा, पण आमचा थोडासा बजेट कमी पडला. त्यांचा शो चालू होता, त्या शोची प्राइस होती पर पर्सन तीन हजार आणि तिघांचे झाले असते नऊ हजार रुपये. तर एक ताम म्हणजे तिघात नऊ हजार वर्थ वाटत नाही. खाऊन खाऊन किती खाले असते. इथं चांगलं वाटतंय, पण डीजे ने जास्त वेळ वाजला, त्यामुळे डोका जरा दुखायला लागला. काय तर खाला नाही आणि काय खाला? अरे थांब ना जरा थांब. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jeevesh, happy birthday to you. काय रे, मजा आली का? आजचा दिवस कसा केला?
आजचा दिवस लय बेकार गेला.
यो वैतागलेला आहे आमचा. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ दक्ष फडके आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण चाललोय माझ्या मित्राचा वाढदिवस साजरा करायला. तर हॅपी बर्थडे. याचं नाव जीवेश आहे आणि मागा गौरव आहे. तर वाढदिवस साजरा करायला आम्ही चाललोय लोणावळामध्ये आणि तिथून एकविरेला पण जायचा प्लॅन आहे आणि नंतर कुठेतरी चांगलं रेस्टॉरंट बघून खायला वगैरे जाऊ. तर बघूया कशी काय मजा येते. निघायला तर आम्हाला भरपूर उशीर झाला, जवळपास आता वाजलेत सव्वा सात वाजायला आलेत ना. आम्ही आता निघालो लोणावळ्याला लोणावळ्याला लोणावळा लोणावळ्याला. तर चला निघूया आपण आता लोणावळ्याला. तर भरपूर ट्रॅफिक नंतर लोणावळ्यात भरपूर ट्रॅफिक भेटली आम्हाला खंडाळा घाटात. आणि त्यानंतर आम्ही आता पोहोचलोय. कुठं जायचं कुठं जायचा विचार करून डेल्ला ऍडव्हेंचर्सला. भरपूर टाइमची इच्छा होती चांगल्या ठिकाणी एक बर्थडे सेलिब्रेट करू. बरं मित्राचा आता कुठे दुसरीकडे झालं बरं. हा बरोबर बरं, इंटरेस्ट नाही वाटत. याला विचार याला विचार.
अंकल एंट्रेंस है?
हाँ, उधर से एंट्री, पार्किंग आगे से.
Okay, thank you.
Okay okay.
Last time आलतो तेव्हा असं मोठी एंट्रन्स होता ना चांगला, काय माहिती बघूया, दाखव इथं एक मिनिट. आणि आता तिथं मस्त खाऊ वगैरे. आणि किती टाइम होतो बघू. आता वाजलेच पावणे नऊ. मी निघलो सव्वा सातला घरातून, पावणे नऊ वाजले आम्हाला इथं पोहोचता पोहोचता. तर तिथून आपल्या एकविरेला पण जायचं. तर जसं लेट होतं तसं बघू, इथं वरती जाऊ, लवकर गेलो तर, नाही तर खाली दर्शन घेऊन निघू. बरं, ही डेला ऍडव्हेंचर एंट्री कुठे? लास्ट टाइम आता बरं मस्त होता अँबियन्स वगैरे. आता तेच गेलो आम्ही आतमध्ये आणि परत आता इकडून पुढून जायला सांगितले. डेला ऍडव्हेंचर ह्याच साईडला आहे. अँबियन्स दाखवतो तुम्हाला डेलाचा, मस्त आहे. ही बघा, ही एंट्री डेलाची. तेच बरोबर कुठल्या साध्या एंट्रीतून घुसलोय. इथंच आहे ना? हा, हीच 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 कॅफे एंट्री ना, स्टाफ एंट्री पुढून अजून वाटतं. अरे काय चाललंय, हा ही बघ, आता आलो बरोबर. आता मस्त एंट्री नाही, एंट्रन्स टाकून बघू जे होईल ते होईल. इकडून इकडून बाबा.
पेंडक्स.
तुम्ही आलेलं द्यायचे गाडींचं काय आहे ना आपला कॅफे.
कैफे वो सामने से वेल पार्किंग
ओके वेट, दोन मिनिट रुको. आम्ही इथं आता पोहोचलो डेला ऍडव्हेंचरला कॅफेला आणि इथं पार्किंगला दिली गाडी, व्हॅले पार्किंग आहे. ते तिथं आतमध्ये जाऊन लावतील. त्यांनी आम्हाला एक दिला, तिथं नाव नंबर वगैरे लिहून घेतला आणि सिग्नेचर घेतली. तर आता आम्ही चाललोय डेला ऍडव्हेंचरला. एकदम असं लक्झरी रिसॉर्ट आहे, मस्त कॅफे आहे. दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. आणि याचा बर्थडे माझ्या मित्राचा, जीवेश नाव आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये पण, आणि थांब ना, कमेंटमध्ये पण हॅपी बर्थडे जीवेश लिहा.
Thank you thank you.
आणि आम्ही शाळेचे मित्र होते एकदम, आता हे दोस्त आहे आमचा एक अजून आहे बघ, मेन आहे आमचा, लीडर आहे आमचा, त्याच्यामुळेच आम्ही आहोत.
गौरव आमचा दोस्त,
सॉरी,
आमचं अस्तित्व आहे.
हा तर आता आतमध्ये आलोय आम्ही. तर किती रुपये आले ना? त्याची इच्छा होती का ताज हॉटेलला जायचा, पण आमचा थोडासा बजेट कमी पडला, त्यामुळे आम्ही ह्या अशा डिसेंट अशा कॅफेला आलोय. तर बघूया आता आतमध्ये जाऊन. इथून इथून तर आता बघा एकदम फॉर्मल घालून आले. बर्थडे बॉय मस्त डेनिम शर्ट, ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शूज. आणि आज आता काय ड्रेसिंग एक नंबर. दोस्त जीव दादा माझ्या नाही गौरव, इथे इथे इथे. तर पोहोचलेलो आता मी कॅफे ट्वेंटी फोर लॉबीमध्ये गेलो आम्ही. तर तिथं त्यांचं काहीतरी इव्हेंट होतं, साडे अकरा पर्यंत शो होता काहीतरी. तर ते साडे अकरा नंतर एंट्री होते. तर तेवढ्यात बरं आम्ही एकविरेशी वगैरे जाऊन येऊ मस्त. आपण जर नंतर लेट गेलो असतो तर एकविरायचं दर्शन पण नसता भेटला. तर आता मस्त जाऊया, एकविरायचं दर्शन वगैरे घेऊ, मग नंतर इकडे जेवायला वगैरे काहीतरी खायला वगैरे येऊ मस्त. आणि सोबतले आपले पंटर पण मस्त बसल्यात. आता एकदम आरामात जाऊ आम्ही, काय टेन्शन नाही. टाइमपासच करायचं पूर्ण. आता वाजलेत किती, नऊ नऊ सव्वा नऊ वाजलेत, पोचायला पावणे दहा वाजतील. आणि आता काही गर्दी पण नसेल जास्त, तर मस्त दर्शन वगैरे घेऊ एकविरायचं आणि नंतर इथे येऊ. तर चला आता निघूया आपण, नंतर बघू इथं स्टारबक्सला जायचं का?
हा, स्टारबक्सला चल.
चला चला, आम्ही आता स्टारबक्सला पोहोचलेलो आहोत मस्त. आणि इथं ऑर्डर दिले आम्ही सीझनल फ्लेवर. बऱ्याच दिवसांनी स्टारबक्सला आलो, बेल्जियम चॉकलेट फ्रॅपेचिनो. आणि बर्थडे बॉय, बर्थडे बॉयचं नाव दाखवा. हे बघा, बर्थडे बॉयचं नाव लिहायला चांगलं, हॅपी बर्थडे जीवेश. दादा कुठला फ्लेवर दिलाय? Belgium chocolate frappuccino. Okay. दादाने जरा इग्नोर केला, जाऊ द्या, काय बोलायचं. काय दादा कुठला फ्लेवर दिला सांग ना एकदा.
अरे नको काय.
दादा लाजतोय जरा. असो आता हे पेमेंट कर बर्थडे बॉय.
पुन्हा होतो बोलतो पेमेंट कर. पार्टी तर पाहिजेच ना रे गौरव, त्यासाठी झालं. आपल्या कॉफी आलेल्या आहेत मस्त. ही माझ्याकडून दाखव इथं, माझ्याकडून मित्राला कॉन्ट्रो भांडून घेतले आणि ही आपली कॉफी. आणि गौरव किती पाठवलं दाखव, दाखव किती पाठवलं दाखव.
सहाशे रुपये वाढवले.
यांनी दोनशे रुपये कॉन्ट्रो पाठवले.
कॉफी किती
सहाशे, एक कॉफी सहाशे. निघताना कोणाचं तोंड बघितलेलं काय माहिती, मला तर याचं तोंड बघितलं असेल. हे बघा ना तोंडच तसं आहे ना. राहू दे जाऊ दे, मित्र आहे, चांगला आहे चांगला आहे चांगला आहे चांगला, तारीफ करतो तुझी यार. तर लोणावल्यामधून पण गेला येताना ट्रॅफिक भेटली भरपूर. I think Khandala आता भरपूर ट्रॅफिक होती. नंतर तिथून इथे येताना पाऊण तास गेला, तर रस्ता होता फक्त दहा मिनिटाचा. आता इथून एकविराला जायचा प्लॅन आहे, पण खाली दर्शन घ्यावं लागेल, कारण की थांबा, कारण काय होतं <laughs> कोणतरी बघतंय, राहू दे बघू दे. तर आता खालचीच पायथ्याचं दर्शन घेऊ आपण आणि मग परत येऊ. लवकर घरी जायचं, कारण की उद्या जायचं फार्म हाऊसला. त्यानंतरचा ब्लॉग येणार फार्म हाऊसचा, सर्व आपली फॅमिली पूर्ण, तो पण ब्लॉग बघा. आणि आता सबस्क्राईब जरा करून ठेवा, सर्व लाईक पण करा. ब्लॉग बघतात, अरे ब्लॉग बघतात लाईक नाही करत, लास्ट तुम्ही लाईक करा, लाईक करा, लाईक करा, शेअर पण करा सगळ्यांना आणि कॉपी पण प्या.
माझे पैसे जे काही
कॉन्ट्रो दिले, अख्खा स्क्रीनशॉट टाकते तिथे स्क्रीनशॉट. गौरव ऑर्डर दिले का नाही?
कॅश दिले मी, पाचशेची नोट दिले.
कॅश कुठून दिले तुम्ही? कॉन्ट्रो दिले. हे आमच्या पार्टीमध्ये इन्क्लूड नव्हता. आमचा म्हणजे ग्रुप आहे ना शाळेपासूनचा आहे तिघांचा. याला ना मी पहिले दादा बोलायचो, कारण की आमच्या टीचरांचा पोरगा आहे, याला गौरव दादा बोलायचो मी. टीचरांचा पोरगा होता ना तो, म्हणून त्याला थोडी आधी रिस्पेक्ट द्यायचो. आता पण देतो ना गौरव?
हो हो
हो काय हो काय करतोय. तर चला आता आम्ही कॉफी संपून घेतो आणि एकविराला जाऊ, दर्शन वगैरे घेऊ आणि तिथून नंतर परत येऊ डेला ऍडव्हेंचर्सला, जरा बर्थडेचा केक वगैरे कट करू. तिथं आम्ही केक मागितलेला त्यांच्याकडून. काय बोललो
ना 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 दिला.
पहिले द्यायचं, आता जरा जरा ते जास्त स्ट्रिक्ट झालेत, नाही देत. कोण पण कधी पण बर्थडे करतो, महिन्यातून दोन दोन तीन तीन बर्थडे करतात पोरं खोटं खोटं. त्यामुळे त्यांनी ती ऑफर बंद केली. चला जास्त बडबड होतंय, पिऊन घेतो आणि निघतो गाडी. तर चला मित्रांनो आता जाऊया आपण एकविरेला दर्शन घेऊ मस्त. आणि यांनी का अजून कॉफी फेकली नाही ती, काय रे दाखवते यांना अजून. हे बघा अजून किती चॉकोची पेन त्यांनी सगळं त्यांनी जमा केले. ते खाऊ दे त्याला. आणि आपण आता निघूया एकविरेला जायला, तिथं जाऊन दर्शन वगैरे घेऊ, पायथ्या मंदिरालाच जाऊ आणि कसं असेल तिथं तुम्हाला मी दाखवतो. आणि नंतर मग जाऊ आपण डेला ऍडव्हेंचरला. तिथं साडे दहा वाजलेत, आपल्याला तिथं साडे अकराला पोहोचायचे. तर बघू कसं काय असतं ते.
तर आता आम्ही आहोत एकविरा मंदिरा पायथ्याशी इथे. अं, आता गाभाऱ्यात बसलोय आम्ही. दर्शन वगैरे पण झालं जसं की तुम्ही बघितलं. आणि बाहेर नाचतात जर गाणी वगैरे लावलं त्याच्यामुळे आवाज नीट रेकॉर्ड होत असेल का माहिती नाही. तर नाचता तर इच्छा तर आहे ना नाचायची, कारण की वैतागलोय भरपूर ट्रॅफिक मध्ये.
नाचाची इच्छा आहे.
इथे येऊन जरा बसतोय, जरा बसून मस्त वाटतंय. मग एकदा परत एकदा दाखवतो, कारण की असं एवढं खाली तर कधी जास्त आपल्याला बघायला भेटत नाही. हे बघा, आणि बाहेर सर्वजण नाचतात इकडं. कुठून दाखवू तुम्हाला, थांबा इथून दाखवतो. तिथं सर्वजण नाचतात, जाऊ दे. तर आपली कुठली पोरं ओळखीची असते तर नाचायला मजा येते. आता पाच दहा मिनिटं आम्ही इथं बसतोय. आता वाजले अकरा आणि साडे अकराला आपल्याला तिथं पोहोचायचं आहे. तिथं पोहोचून खाऊन वगैरे घरी जाऊ. घरून पण फोन यायला लागलेलं का अजून कुठं काय करता तुम्ही, तर काय नाही, आलोच बरं एकविरेला होत आता. तर चला आता दर्शन वगैरे झालेलं आहे आपलं. वरती तर काय जायला नाही भेटला कारण की मंदिर बंद झालंय. आता इथूनच आम्ही निघतोय डेला ऍडव्हेंचरला. चला जायचं. फोटो बघा कसलं मस्त काढलंय हे बघा. तर आम्ही परत एकदा आता डेला ऍडव्हेंचर्सला आलो. पार्किंगला दिली गाडी, वेले पार्किंग होती. आणि ह्या वीक मध्ये दोन फेऱ्या झाल्या एकविरेला, पण दर्शनच नाही झालं दोन्ही वेळ टाइमला.
दोन फेऱ्या कधी रे?
अरे लास्ट टाइम ना याची ऑर्डर होती, जायवलची ऑर्डर होती, तिथं त्या दिवशी मजा आली भरपूर. आणि आज पण त्या दिवशी पण दर्शन म्हणजे गर्दी होती भरपूर भरपूर असे लोक जायवलचे नवस वगैरे आलते. आणि आज मंदिर बंद झाला, लेट झाला यायला. आणि परत एकदा आलो, एकदा परत एकदा बघा डेला ऍडव्हेंचर्स, मस्त अँबियन्स आहे ना, डिसेंट एकदम, एकदम शांती पीसफुल आहे. आता बघूया आतमध्ये साडे अकरा वाजलेत. आणि मगाशी काय झालं सांगतो तुम्हाला, त्यांचा शो चालू होता, त्या शोची प्राइस होती पर पर्सन तीन हजार आणि तिघांचे झाले असते नऊ हजार रुपये. तर एक ताम म्हणजे तिघात नऊ हजार वर्थ वाटत नाही. खाऊन खाऊन किती खाले असते ना गौरव, नऊ हजार आपण खाले असता. त्यापेक्षा बरं थोडासा लेट येऊ. साडे अकरा वाजले, साडे अकरा तर शो संपलाय. आता मग नेक्स्ट दुसरा कव्हर पॅकेज चालू होईल, मग आता त्यात खाऊ बरं.
ते जिम पण आहे,
काय बोलता, जिम बिम आहे बघा सर्व हे इथं आतमध्ये स्विमिंग पूल वगैरे सर्व आहे.
जिम आहे जिम.
तर जरासं डोका लावला, नुसतं पैसे वेस्ट नको करायला बरं. आता वेगळे प्राइस आहे, सांगतो तुम्हाला आतमध्ये गेल्यावर किती कसं काय ते, पण हे बेस्ट आहे. आम्ही जाऊन पण आलो, दर्शन वगैरे पण मस्त झालं एकविरेला.
आम्ही इथं आलोय अकरा वाजता आणि आता वाजलेत बघ किती, दाखव टाइम, दीड वाजलाय, दीड. आणि दीड वाजता आमची ऑर्डर आली. मागाशी आल्या आल्या आमची ऑर्डर नाही दिली, लगेच थोडंसं नाचलो आणि आता ऑर्डर आले. तर ऑर्डर मध्ये मागवले काय आहे काय माहिती. इथं पिझ्झा एवढा माहिती आहे, एक पेस्ट्री, इथं पनीरचं काहीतरी आयटम आहे, इथे चिकनचे दोन चिकनचे आयटम, एक पनीरचा आयटम मागवलाय. आणि आता केक वगैरे कट करून घेऊ आणि घरी निघू. आणि भरपूर टाइम झाला इथं नाचायला. इथं अँबियन्स पण आता काय पूर्ण कालोख कालोख झालाय आणि डीजे पण आताच बंद झाला, त्यामुळे आम्ही आणि कम्प्लीट टायमावर ऑर्डर आली आपली. तर चला आता आपण केक कट करून घेऊया. हे सुरी कुठे? सुरी नाही, तर सुरी मागू आपण. आणि तिथे इथं चांगलं वाटतंय, पण डीजे ने जास्त वेळ वाजला, त्यामुळे डोका जरा दुखायला लागला. ते काय तर खाला नाही आणि काय खाला? अरे थांब ना जरा, थांब, खायची लगेच सुरुवात. तर चला आता केक कापून घेऊया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jeevesh, happy birthday to you. Cake bake कापूल आहे मस्त, चांगलं आहे ना रे? मस्त लागतंय. Birthday boy. आता आम्ही पटकन खाऊन घेतो. किती वाजले रे गौरव? पावणे दोन, पावणे दोन वाजायला आलं. केक कापून घेऊ. झाला केक कापून झाला. आता खाऊन वगैरे घेऊ मस्त आणि डायरेक्ट घरी खाऊन घेता. मस्त लागतं, टेस्ट मस्त आहे केकची. डस्ट ट्रबल आहे ना?
घेच घेच
लवकर लवकर घरी आलेलो ना, घरून पण फोन येतात. हे बघा, हे बघा, खाली का लपवत, खाली का लपवत, का ना का
अरे घेणं बंद कर, चल.
लास्ट लास्ट तसं चांगला पोरगा आहे तो. आम्हाला वाटलं आम्ही मागवलंय ते आम्हाला कमी पडेल, पण जास्त झाला ना रे. पोटच एकदम पॅक झाला. आणि डेला ऍडव्हेंचरचा मेन आकर्षण तुम्हाला दाखवतो मी, दाखवला पाहिजे बट हे बघा ना वॉशरूम मध्ये काय लावलंय, एकदम डेंजर डेंजर. तर चला भरपूर लेट झाला, आता दोन वाजल्या जवळपास. हे बघा ना यांच्या समोर कशी करायची डेंजर. एकदा आम्हाला बघून घ्या, फ्लॅश मध्ये नीट दिसत नाही, थांबा. हे बघा आम्ही तिघ तीन भाई आता निघूया सरळ घरी.
चला, किती वाजलं? वाजलं दोन वाजलं. घरची आता वाट लागेल पूर्ण. तर बाहेर निघू, झोप नाही तर बरी काय नाही मग काय. चला डायरेक्ट आता निघूया घरी. आता आपली गाडी पण आलेली आहे आणि निघतोय आम्ही घरी. गौरव, कसं वाटलं रे खाल्ला ते?
आता फक्त घरच्यांची काला तर ओके होता.
अरे खाल्ला ते कसं वाटला? ओ तुला रे वर ना वाटला ना एवढा पाहिजे तसं वर ना. धाबे बिब्याचं जेवण ठीक वाटतं, बट स्पेशल दिवस होता माझ्या मित्राचा, तर ठीक आहे, चालतंय तेवढा.
पैसे वेस्ट आहे, पैसे वेस्ट.
तर होतं चांगला पिझ्झा वगैरे ठीक लागला. आता निघूया घरी. मगाशी तर गाडी आले कारण की वॉलेट गाडीतच राहिलेलं. ए कुठं? हा फोन राहिले, फोन फोनला पण चार्जिंग लावली ना गाडी. थांबा एक मिनिट, गाडीत बसतो मी. हा तर चार्ज चार्जर नाही, वॉलेट राहिलेलं गाडीत आणि आमचे फोन सगळ्यांचे स्विच ऑफ झाले. मला नेटवर्क नव्हता, दोघांचे स्विच ऑफ झाले, त्यामुळं बाहेर आलता गाडी त्यांनी लगेच इथं आणून ठेवली. इथून वॉलेट नेला आणि पेमेंट करून टाकला. आता आम्ही निघतोय घरी. झोप पण भरपूर आली आणि त्यात उठायचं लवकर. कसं कसं काय होतं ईश्वर, गाडी गेअरमध्ये होती. तर त्यात उठायचं पण लवकर. आता घरी जायला मला तर वाटते अजून साडेतीन वाजतील. चला आता डायरेक्ट निघूया कुठं?
चला गाईस घरी आता.
डायरेक्ट घरी. यांना पण आपल्या इथं वस्तीत जाऊ, सकाळी उठून ते घरी जातील. आपण जाऊया फार्म हाऊसला. नेक्स्ट ब्लॉग येणार फार्म हाऊसचा, खूप मजा करणार, तर तो पण ब्लॉग बघायला विसरू नका. आणि आता डायरेक्ट निघूया कलंबोलीला. गणपती बाप्पा मोरया. तसाही उशीर झालाय बरं, घरी जायला तर लेट होणारच आहे. तर थांबलो थोडा इथं काय खंडालामध्ये. इथून खाली पूर्ण अशी खोपोली दिसतंय, इथे एक्सप्रेस वे आहे. आम्ही तिघ जण थांबलोय कारण की ना तिथं डीजेच्या आवाजानं जर जास्त इरिटेट झालता, तर पाच दहा मिनिट इथं बसलो आता आणि आता निघतोय आम्ही. मगाशी ब्लॉग चालला तर केला, आता चालू केला. तर चला निघूया आपण. गाडी पण इथं पार्क केले. साडेचार वाजले आपल्याला घरी पोहोचायला आणि आता घरी आलो. इथं गाडी पार्किंगला पार्क केले. तर कसा गेला बर्थडे तुझा?
जाम भारी.
जाम भारी. काय रे, मजा आली का? आजचा दिवस कसा केला?
आजचा दिवस लय बेकार गेला.
<laughs> यो वैतागलेला आहे आमचा, त्याला विचारून फायदा नाही. पण ओव्हरऑल मस्त वाटला. थोडासा ते डीजे मुलं जरासं डोकं आउट झालं तिथं. जवळपास एक दीड तास आमचं त्या गाणीच ऐकून गेला. आम्ही तिथं काही फोटोच काढत होतो ना फक्त रे.
फोटोच काढण्यात गेला.
डीजेने इरिटेट केलं पाहिजे.
ओ बाबा, शब्द बघा, इरिटेट बिरिटेट असं. तर अं, हा असाच ब्लॉग होता. जर बाहेर गेलो तर ब्लॉग बनवा, असं रेग्युलर टाईप जरा ब्लॉग टाकत राहावे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर कर.
Thank you.